दहावीसाठी 39,168 आणि बारावीसाठी 37,062 अशी एवढी मुलं परीक्षेसाठी बसणार आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छिते, आमचे बैठे स्क्वॉड्स आहेत, त्यानंतर आमचे फिरते पथक असणार आहेत, CCTV camera मधून आम्ही त्या ठिकाणी आपल्यावर नजर ठेवणार आहोत. केंद्र प्रमुखांना पण माझी सूचना असेल की त्या ठिकाणी आपण आपली जबाबदारी चोख पाडायची आहे. जे केंद्र प्रमुख या ठिकाणी 100% कॉपीमुक्त अभियान आणि यासाठी नीट परीक्षा राबवतील त्यांना आम्ही या ठिकाणी फेलिसिएट करू. पण त्याचबरोबर माझं पुन्हा एकदा सगळ्यांना म्हणणं आहे की पोलीस प्रशासन सुद्धा यामध्ये यावेळेस उतरलं आहे. आम्ही काही सिक्रेट पथक केले आहेत ज्यामध्ये पोलीस, महसूल आणि इतर विभागाचे लोक हे सुद्धा विशेषतः गणित असेल, इंग्रजी असेल, त्याच्यातला ते जे विज्ञानाचा पेपर असेल त्यावेळेस त्या ठिकाणी येऊन बघणार आहेत. 100 बाहेरच्या सगळ्या फेरीफेरीवर जेवढे झेरॉक्स मशीन्स असतील त्याच्यावर सुद्धा आम्ही बंदी टाकलेली.